मी एक वर्षानंतर घरी आलो, कारण मी बाहेर शिक्षणासाठी गेलो होतो आणि मला दोन महिन्यात सुट्ट्या असल्यामुळे मी आपल्या घरी आलो. घरी आई बाबा आणि मी राहतो. मी होतो तेव्हा आईच्या कामात हातभार लावत होतो, पण मी आता शिक्षणासाठी बाहेर गेलो असल्यामुळे आईला कामात मदत करायला कोणीच नव्हते. त्यामुळे आईने एक मोलकरीण कामाला ठेवली. मी आलो आणि फ्रेश झालो आणि किचनमध्ये काही खाण्यासाठी गेलो, तेव्हा ती मला किचनमध्ये कामे करताना दिसली. नंतर जाताना तिची आणि माझी भेट झाली. मी तिला पाहिले तर पाहतच राहिलो, कारण ती फारच देखणी होती. तसेच तिच्याकडे बघून कोणीच म्हणणार नाही ती मोलकरीण आहे म्हणून. त्या दिवशी आईने माझी ओळख तिच्यासोबत करून दिली. मी तिच्याकडे पाहून स्माईल दिली आणि तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारची तेज होती आणि मी तिला पहिल्यांदा पाहतच मनात हलचल निर्माण होऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी ती आली तेव्हा ती आपली कामे करत होती आणि माझी नजर तिच्याकडे होती. आता असेच सुरू होते. मी नेहमी तिच्याकडे बघत होतो आणि कधी कधी तिची पण नजर माझ्याकडे असायची, पण तिला पूर्णतः कळले होते मी तिच्याकडे बघतो म्हणून, पण ती काही न बोलता आपली कामे करायची. आता मला तिच्यासोबत बोलायचे होते आणि तिचा स्वभाव कसा आहे जाणून घ्यायचे होते. हळूहळू मी तिच्यासोबत बोलणे सुरू केले. आता तिच्यासोबत बोलणे योग्य प्रकारे सुरू झाले. आता मी तिच्या जवळ जवळ करायचो आणि तिला पण माझ्यासोबत बोलणे छान वाटू लागले. पण मला कळून आले की ती फार छान स्वभावाची आहे, पण ती कोणाला न सांगता अनेक गोष्टी मनात लपवून बसली आहे. एकदा मी तिला म्हणालो, किती नशीबवाला असेल तुझा नवरा की त्याला एवढी छान बायको मिळाली. तर ती म्हणाली, त्याला काहीच कळत नाही, कारण तो माझ्यासोबत कमी राहतो आणि आपल्या कामात जास्त व्यस्त असतो. तसेच मला बाहेरून कळले की त्याचे बाहेर दुसरी सोबत सुरू आहे. तसेच घरी आला की नुसता मोबाईलवर बोलत असतो. आता मी तिच्या जवळ जाऊन तिला सहानुभूती देत होतो आणि ती काही न बोलता चुपचाप होती. आता मला सर्व समजले होते, तिला अनेक गोष्टीची आवश्यकता आहे, पण ती कोणाला न सांगता मनात ठेवून आहे. मी तिच्या सोबत बोलणे वाढवू लागलो आणि तिला पण माझ्या सोबत बोलणे आवडू लागले. आता मी तिच्याकडे बघायचो तेव्हा ती एक नाजूक स्माईल द्यायची. मी घरी असताना हाफ पॅन्ट घालून राहायचो, पण मला आता कळले होते की तिची पण नजर माझ्याकडे असते. एकदा ती सकाळी माझ्या खोलीत कामे करत होती आणि मी तिच्याकडे बघत होतो आणि माझी नजर नको तिथे गेली. मी पाहत होतो आणि तिने पण माझ्याकडे बघितले. आता तिला समजले होते मी तिच्याकडे पाहत आहे, पण तरी सुद्धा ती त्याच अवस्थेत काम करत होती. तेव्हा माझ्या लक्षात आले की तिला पण अनेक गोष्टीची गरज भासत आहे. पण हा प्रकार रोज होऊ लागला आणि माझे मन वेगळ्या अवस्थेत जाऊ लागले. ते दृश्य पाहून माझ्या अंगात आग पसरायची आणि तिला हे सर्व माहिती असून सुद्धा ती अशा प्रकारे वागायची.
पण ती काही बोलत नव्हती आणि मला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत होती. मी तर तिची भावना समजलो होतो, पण मला ती केव्हापर्यंत अशा प्रकारे वागते ते बघायचे होते. सकाळी मी झोपेत असताना माझी अवस्था वेगळी असायची आणि मला कोणाचा तरी स्पर्श होण्याचा अंदाज होता. एक दोन वेळा मला असेच माझे भान असेल वाटले, पण एक दिवस मला कळून आले की हा स्पर्श तिचा आहे. आणि एक दिवस ती असे करताच मी तिला पकडले, तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, चुकीने हात लागला. मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुला काही हवे असेल तर सांग. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, मी काम करणारी आहे आणि तुम्ही साहेब आहात. मी तिचा हात पकडून म्हणालो, यात छोटे मोठे काहीच नसते, फक्त दोन मन एक झाले तर काहीच कोणात फरक नसतो. आता तिला जवळ बसवले तसेच तिला म्हणालो, फार दिवसापासून तुला असे करताना बघत आहोत, पण तुला काही बोललो नाही. तर ती म्हणाली, साहेब मी तुमची अशी अवस्था बघून मला वेगळेच वाटत होते. अनेक गोष्टीची गरज मला भासत आहे, पण मी कोणाजवळ सांगायला भीती वाटते. आणि तुम्ही आहेत फारच सुंदर की मला तुम्हाला बघितल्यावर मनात कसे तरी होत होते. मी तिला म्हणालो, तू मला आधी का नाही सांगितले तुझ्या मनातल्या गोष्टी? तर म्हणाली, साहेब तुम्ही माझ्याकडे नेहमी बघायचे आणि मी पण तुमच्याकडे बघून हसून द्यायची, पण माझी यानंतर हिंमत नव्हती होत पुढे काही बोलायची. आता माझा हात आणि तिचा हात आणि म्हणालो, पण आता तर समजले ना? तर तिने एक नाजूक स्माईल दिली. आता मी हळूच जवळ जाऊन माझे हात आणि मी असे करताच माझ्या स्पर्शाने तिला थरकाप सुटायला लागला आणि म्हणाली, साहेब थांबा, मला कस तरी होते. मी म्हणालो, तुझ्या मनासारखे होत आहे तर थांब, कशाला म्हणत आहे. मी अजून तिला आणि ती अजून बेचैन होऊ लागली. मला तर छान वाटत होते आणि तिला पण आनंद येत होता, पण आम्ही यापुढे जाऊ शकत नव्हतो कारण घरी आई असल्यामुळे. आता आमचे वागणे असेच राहायचे. कधी ती किचनमध्ये असली की मी तिची वेगळीच मस्करी करत होतो आणि तेव्हा तिचा चेहरा पाहण्यासारखा होत होता. कधी मी माझ्या खोलीत झोपून असलो की ती मला फार वेगळ्या पद्धतीने उठवायची आणि अजून मला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करायची. या सर्व गोष्टीमुळे आम्हाला फारच आनंद येत होता आणि असेच आनंदाचे दिवस सुरू होते. ती आली की अगोदर मला बघायची आणि मी दिसलो की तिला खुशी व्हायची. आता असे करून फार दिवस जाऊ लागले होते, पण आम्हाला त्या गोष्टीसाठी वेळ मिळत नव्हता. आणि एक दिवस आई म्हणाली की तुझ्या बाबांना काही दिवसाची सुट्टी आहे, तर आम्ही दोन तीन दिवसासाठी बाहेर जाऊन येतो. मी पण आईला म्हणालो, होय जाऊन, कारण खूप दिवस झाले तुम्ही कुठे गेलेच नाही. आणि शुक्रवारी सकाळी आई बाबा निघून गेले. आता घरी मी एकटाच होतो आणि एकटा असल्यामुळे मला फार आनंद येत होता. थोड्या वेळाने दाराची बेल वाजली. मी दार उघडताच ती दिसली. मी तिच्याकडे पाहून हसलो तर म्हणाली, आज फारच खुश दिसत आहे. मी तिला आपल्या हातांनी आत घेतले तर ती म्हणाली, थांब ना, काय करतोस, आई आहे ना.
मी तिच्या जवळ जाऊन हळूच आवाजात म्हणालो, आई बाबा बाहेर गेले आहे आणि घरात तू आणि मीच आहे. तर तिने एक नाजूक स्माईल देऊन माझ्या गालाला हात लावून म्हणाली, असं आहे का, म्हणूनच तू एवढा खुश दिसत आहे. आता आम्ही वेळ न घालवता वेळचा सहवासात रमत जाऊ लागलो. माझा स्पर्श तिला होताच तिचे डोळे पाणावल्यासारखे झाले आणि तिला विलक्षण प्रेमाचा अनुभव होऊ लागला. माझा स्पर्श वाढत चालला होता आणि तिला भरपूर आनंद येऊ लागला होता. फार दिवस वाट बघितल्यावर आज आमची इच्छा पूर्ण होत होती. आता माझा स्पर्श अजून वाढत चालला होता आणि त्यामुळे तिला आनंद होऊन अनेक प्रकारचे आवाज ऐकू येऊ लागले होते. आता तिच्या चेहऱ्याकडे बघितले तर तिचा चेहरा पूर्ण लाल होऊन तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम दिसून येते होते. आम्ही त्या विलक्षण प्रेमात मग्न होऊन गेलो होतो आणि तिचा तो प्रतिसाद वाढत चालला असून आम्हाला फारच आनंद येऊ लागला होता. आम्ही आमचे प्रेम फार चांगल्या प्रकारे व्यक्त करत होतो. तसेच आता वेळ फार होऊन सुद्धा आम्ही दूर होण्याच्या तयारीत नव्हतो. पण आता आम्ही दमलो होतो म्हणून आम्ही आता एकमेकांकडे बघून शांत होतो. सर्वत्र तो आवाज थांबून आता सर्वीकडे शांतता पसरली होती. पण आमच्या चेहऱ्यावर एक आनंदाची लाट दिसून येत होती. त्यानंतर तिने स्वयंपाक केला आणि आम्ही जेवण केले. आता आम्ही असेच त्या शांततेच्या वातावरणात रमून जात होतो. पण आता माझे सुट्टीचे दिवस संपले आहे आणि मी आपल्या शिक्षणासाठी बाहेर गेलो. पण आता मी अधूनमधून घरी येत असतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.